दाभा ते पहूर रोडवर मोठे मोठे खड्ड्यामुळे विद्यार्थ्यांना मोठी सर्कस करावी लागत आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाताना जीव हातात घेऊन जावा लागतोय. शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्थामुळे विद्यार्थी त्रस्त. गावातील शाळेकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर चिखलांचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह रुग्णांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता गावातील मुख्य रस्ता असल्याने संपूर्ण गाव येणं जाणं करत असते. आमदार अशोक उईके यांच्याकडे सरपंच वंदना विजयराव दोंडगे यांनी ग्रामविकास अधिकारी यांनी वारंवार पत्रव्यवहार करूनही याकडे आमदार अशोक उईके दुर्लक्ष करीत आहे. मंजूर होऊनही या रोडकडे दुर्लक्ष करीत आहे, परंतु रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडल्याने विद्यार्थी व नागरिक 15 ते 20 वर्षापासून त्रस्त झाले आहे. या मार्गावरील प्राथमिक आरोग्य केंद्रसह PCL high school, Keshav Maharaj मंदिर आहे. त्यामुळे नागरिकांचे दिवसभर या रस्त्याने रेलचल असते. 15 ते 20 वर्षापासून सार्वजनिक बांधकाम संबंधित अधिकारी झोपेत आहे का, असे प्रश्न गावकरी करीत आहे. Kara News करिता बाभुळगाव वरून करामत अली यांची रिपोर्ट.
सनशाइन इंफ्रा ग्रुप लेकर आए हैं सनशाइन इंफ्रा 7 मौजा खरसोली में। भरोसा अपनों पर, भरोसा अपने निवेश पर। NMRDA sanction with RL plots for sale. नैसर्गिक सुंदरता के बीच होगा अब आपका अपना घर, वह भी ढेरों सुविधाओं के साथ। हमारी विशेषताएं: open space, wall compound, cement road, drainage line, sewerage treatment plant, tree plantation, entire layout. Nearest location: layout से मात्र 6 किलोमीटर की दूरी पर मिहान, 10 मिनट की दूरी पर पोदार और SS international school, 1.5 kilometre की दूरी पर outer ring road. Up to 70% bank finance available. For more booking contact Mr. Khushal, director, 9371436010. Our office address: plot number 2021, Joginagar ring road, Shatabdi square, beside Atharv tyre, Nagpur.